नमस्कार. किती मूर्ख आहेत ती लोक जे असं कृत्य करतात. निसर्गरम्य वातावरणात आपण फिरायला जातो आणि त्याच ठिकाणी असं घाणेरडं कृत्य का करतो?
नमस्कार, मैं आया हूँ महाराष्ट्र के खूबसूरत जगह
व्हिडिओ पाहून उसळेल संताप. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या.
वाटरफॉल का नाम है शेलार। यहाँ पे हम लोग लेकिन पहली बार आया हूँ, पहले पायलट
पावसाला सुरुवात झाली की अनेकांचे पाय आपसुकच पर्यटनाकडे वळतात. विकेंडला निसर्गरम्य ठिकाणी मौज मजा मस्ती करण्यासाठी जातात, पण निसर्गाचा आनंद घेत असताना मात्र असं नीच वृत्तीचं कृत्य आपण का करत असतो?
वाटरफॉल के पीछे कचरा, ये प्लीज करना बंद कीजिए.
हे कृत्य पाहून बॉलिवूड अभिनेत्याने अशा लोकांचा तीव्र संताप व्यक्त केला आहे.
ये पानी की बोतलें, मेरा नहीं है, दूसरा लोग ने डाला, ठीक है, यहाँ पे
निसर्गरम्य ठिकाण म्हटलं की आपसुकच डोळ्यासमोर उभं राहतं ते हिरवं पठार, धबधबा असं बरंच काही येतं.
कीजिए, करनी उसके बाद
पण तीच ठिकाणं सध्याच्या परिस्थितीत मात्र कचऱ्याने खचाखच भरलेली दिसत आहेत.
के अलावा क्या लिटर कर दिया गलत ये बहुत
अनेक पर्यटक आणि तेथील स्थानिक लोक या ठिकाणी कचरा टाकतात.
This is Maharashtra
कचरा व्यवस्थापनाची योग्य सोय नसल्यामुळे तसेच पर्यटकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता नसल्याने कचरा सगळीकडे पसरलेला दिसतो आहे.
in ठिकाणी मिलेंगे आपको, funnyvideo भी डालूंगा.
असाच कचरा कामशेतच्या धबधब्याच्या ठिकाणी पाहायला मिळाला असून बॉलिवूडचा लोकप्रिय गायक विशाल ददलानीने या ठिकाणी असलेल्या कचऱ्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमधून त्यांनी आपली नाराजी व्यक्त करत असं म्हटलंय की, नमस्कार, मी महाराष्ट्रातील kamshet या सुंदर ठिकाणी आता आलो आहे.
नमस्कार, मैं आया हूँ महाराष्ट्र के खूबसूरत जगह.
kamshet येथील shelarhiils इथे आम्ही ट्रेकसाठी आलो आहोत, पण धबधब्याच्या ठिकाणी खूपच कचरा पाहायला मिळत असून कृपया अशा ठिकाणी असा कचरा करू नका अशी विनंती मी करतो.
वाटरफॉल का नाम है शेलार. यहाँ पे हम रेगुलरली जाया करते हैं, लेकिन पहली बार जो पायलट था हमारे साथ गया, बट यहाँ पे वाटरफॉल के पीछे
महाराष्ट्र हे माझं घर आहे आणि इथे असा कचरा करू नका असं तो म्हणत आहे.
कचरा ये।